तुम्हाला जर वाटत असेल का माझा जिवंत राहावा माझा पप्पा जिवंत राहावा ही तुमची जर इच्छा असेल तर माझ्या पप्पाशी तुम्ही आज करून माझ्या बोलू नका मुलगा म्हणून ती ती रडते रडते आणि म्हणून दिनेश परदेशी रडतोय आणि दिनेश परदेशी रडतोय म्हणून आमच्या सारखे कार्यकर्ते रडताय तो मुलगा रडायला लागला आणि त्याने सांगितलं दहा तारखेला माझा पप्पा तुमच्याकडनं इकडं आला घरी रात्री दोन वाजता महाशक्तीचे पाहुणे आमच्या घरावर आले मित्रांनो मी आपल्याला सांगू इच्छितो की दहा तारखेपर्यंत म्हणजे गेल्या दोन महिन्यापासून वैजापूर तालुक्यामध्ये एका नेत्याचा प्रवेश होणार आहे त्याची चर्चा जोरात होती आणि ती चर्चा होण्याचं कारणही तसंच होतं की या ठिकाणी विद्यमान आमदाराला पराभूत करण्यासाठी या महाशक्तीच्या विरोधात लढण्यासाठी एक मोठी ताकद या ठिकाणी उभी असली पाहिजे आणि ती ताकद या वैजापूर नगरपालिकेचं ज्यांनी पंचवीस वर्ष नगराध्यक्षपद भूषवलं ते डॉक्टर दिनेश परदेशी साहेबांनी शिवसेनेत प्रवेश करावा ही आपली सर्वांची इच्छा होती मी आपल्याला सांगू इच्छितो गेल्या एक महिन्यापासून शिवसेनेच्या लोकांनी मातोश्रीवर जाऊन दिनेश परदेशी साहेबांची शिफारस केली मातोश्रीने प्रवेशासाठी के मातो प्रवेश हिरवा कंदील दाखवला गेल्या पंधरा दिवसापासून पायाला भिंगरी लावून या मतदारसंघाचं भूत असलेल्या तलवड्यापासून तर गाजगाव खातगाव आणि देरड्याच्या भूतपर्यंत दिनेश परदेशी पोहोचला आणि जिथं दहा लोकांची सभा घ्यायची होती त्या ठिकाणी दोन दोनशे लोकांची त्या ठिकाणी बैठक आयोजित दिनेश परदेशी झाली उदय भाऊ हे दहा तारखेपर्यंत सर्व सुरळीत होतं दहा तारखेला आमची गंगापूरला बैठक झाली आणि आदरणीय उद्धव साहेबांच्या सभेला आपण प्रचंड संख्येने यावं हे दिनेश परदेशीने आव्हान केलं राजनगावची गणपती बाप्पाची आरती त्या ठिकाणी पार पाडली आणि दिनेश भाऊ वैजापूरमध्ये दाखल झाले रात्री अकरा वाजले दिनेश परदेशी साहेब इकडे गेले आम्ही दुसऱ्या दिवशी शिवसेनेचे आमचे मार्गदर्शक आणि आम्ही दिनेश परदेशी मित्रमंडळच्या रूपाने त्रेपन गावामध्ये घरोघरी जाऊन या कार्यक्रमाला यावा असं लोकांना आव्हान करत होतो अकरा तारीख उजळली आम्ही तिकडे नियोजन चालू होतं आम्हाला चार वाजता फोन येतो की आपल्या मित्रमंडळाचा तुमचा दौरा थोडासा थांबून घ्यावा आम्ही विचारलं का सांगितलं गेलं उद्या सकाळी तुम्हाला निरोप देण्यात येईल बारा तारीख उचडली बारा तारखेच्या दुपारपर्यंत आम्ही भाऊच्या फोनची वाट पाहत होतो तेरा तारीख उचडली दहा तारखेच्या रात्री दोन पाचपासून तर तेरा तारखेपर्यंत आमचा दिनेश भरतीशी या व्यक्तीशी संपर्क होत नव्हता आम्ही त्या ठिकाणी परेशान झालो सारंगराबा डी के साहेबांना विचारलं की भाऊ कुठे आहेत त्यांनी सांगितलं आमचाही संपर्क होत नाही आम्ही सर्व लोक या ठिकाणी वैजापूरमध्ये दिनेश परदेशीचे हितचिंतक जमा झालो दुपारी तीन वाजता दिनेश परदेशींचा निरोप आला तुम्हाला मी एका ठिकाणी बोलवणार आहे तुम्ही त्या ठिकाणी सगळ्यांनी जमायचं आहे मोजक्या लोकांना पन्नास लोकांना घेऊन आम्हाला एका त्यांच्या मित्राच्या फार्म हाऊसवर बोलवलं गेलं आम्ही रागात होतो की तुम्ही तीन दिवस झाले आम्हाला नियोजन करायला सांगताय आणि तुमचा आमचा फोन तुम्ही घेत नाही तुमच्याशी संपर्क आमचा होत नाही याचं कारण काय आम्ही सगळं विचार करून अगोदर चहा घेऊन आपण काय बोलायचं हेच नियोजित करून आम्ही त्या ठिकाणी दिनेश परदेशींना भेटायला गेलो एका सभागृहामध्ये त्या ठिकाणी दिनेश परदेशी या वैजापूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षा शिल्पा भाभी त्यांचं कुटुंब सगळं बसलेलं होतं आम्ही रागाच्या भरात सर्व खुर्च्यावर बसलो कुणी काय बोलायचं आवाळे सर होते आम्ही तो नियोजित कार्यक्रम आमचा होता पण पर दिनेश परदेशीने सांगितलं तुम्हाला जे काय बोलायचं ते बोला माझी काही हरकत नाही पण तत्पूर्वी तुम्हाला माझं दोन मिनटं ऐकून घ्यावं लागेल आम्ही सांगितलं बोला दिनेश भाऊ बोलण्याच्या अगोदर त्यांचा मोठा मुलगा जो शिक्षणासाठी बाहेर बाहेरच्या देशामध्ये आहे तो समोर उभा राहिला त्याने आम्हाला सांगितलं उदय भाऊ उदय भाऊ तुम्ही ऐका तुम्ही मला काल फोन केला होता डॉक्टर किधर हे मी किधर थे त्यांचा मोठा मुलगा त्या ठिकाणी उभा राहिला त्याने सांगितलं तुम्ही माझ्या पप्पावरती प्रचंड प्रेम करता मी तुम्हाला सर्वांचा आभारी आहे पण तुम्हाला जर वाटत असेल का माझा बाप्पा जिवंत राहावा माझा पप्पा जिवंत राहा ही तुमची जर इच्छा असेल तर माझ्या पप्पाशी तुम्ही आज कुठलाही प्रेशराईज करून माझ्या पप्पाला बोलू नका आम्ही विचारलं झालं काय तो मुलगा रडायला लागला ला। तो मुलगा रडायला लागला त्याने सांगितलं दहा तारखेला माझा पप्पा तुमच्याकडून इकडं आला घरी रात्री दोन वाजता महाशक्तीचे पाहुणे आमच्या घरावर आले आणि त्या महाशक्तीच्या लोकांनी माझ्या मम्मीला आणि माझ्या पप्पाला तू जर कुठे प्रवेश केला आणि काही करण्याचा प्रयत्न केला तर तुला तुरुंगात थांबल्याशिवाय आम्ही राहणार नाही आमच्या कुटुंबाला धमकी दिली आणि माझा पप्पा डिस्टर्ब झाला मागच्या अठ्ठेचाळीस घंट्यापासन माझ्या पप्पाचा डोळ्याला डोळा लागलेला नाही तो रडतोय म्हणून ती भाभी रडते आणि ती भाभी रडते म्हणून दिनेश परदेशी रडतोय आणि दिनेश परदेशी रडतोय म्हणून आमच्या सारखे कार्यकर्ते रडत आहे आम्हाला वैजापूर तालुक्याच्या जनतेला विचारायचं आहे तुमच्या तालुक्यामध्ये इतक्या कालच्या पातळीचं राजकारण केव्हापासनं सुरू झालं की पंचवीस वर्ष डॉक्टर म्हणून तुमची सेवा केली आणि पंचवीस वर्ष नगरपालिके ज्याने तुमची सेवा केली त्या माणसाला आयुष्यातून त्याच्या कुटुंबाला आयुष्यातून आणि भविष्यातून जर उद्ध्वस्त करण्याचा निर्णय होत असेल तर, तर, तर तुम्ही मला सांगा हे राजकारण योग्य आहे का मला वैजापूरच्या प्रत्येक जनतेना वर हात करून सांगायचं सा, की तुम्ही दिनेश जर प्रेम करत असाल तर एकदा वंत हात करून जोरदार टाळ्या वाजवा आणि त्या माणसाला तुमचा पाठिंबा दर्शवा इतकी विनंती करण्यासाठी मी विचार मंचावर उपस्थित आहे